उल्हासनगर शहरातील डम्पिंगच्या समस्येने स्थानिक नागरिकांचं आरोग्य धोक्यात घातलेलंच आहे, परंतु या डम्पिंगवर लागणाऱ्या आगींमुळे आता कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या अग्निशमन जवानांचं जीवितसुद्धा धोक्यात येऊ लागलंय. उल्हासनगरात डम्पिंग ग्राउंडची समस्या गंभीर आहे. वर्तमान जागेची कचरा साठवणुकीची क्षमता संपुष्टात आलेली आहे. त्यातच ओला आणि सुका कचरा असं वर्गीकरण उल्हासनगर महानगरपालिका करत नसल्याने कचऱ्याची दुर्गंधी, डम्पिंग ग्राउंडवर लागणाऱ्या आगी व त्यातूनच निर्माण होणाऱ्या धुरामुळे नागरिकांमध्ये पसरणारं अनारोग्य यावर अनेक आंदोलनं झाली, परंतु पर्यायी व्यवस्था करीत आहोत या सबबीवर उल्हासनगर महानगरपालिकेने गेली दहा वर्ष वेळ मारून नेली आहे. आता काल परवा लागलेल्या आगीत एक अग्निशमन जवान आग विझवताना भाजला गेल्याची दुर्घटना घडल्यानंतर डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. दुर्घटनाग्रस्त जवान कंत्राटी पद्धतीनं काम करीत असल्याने उपचाराचा संपूर्ण खर्च कोण उचलणार, आजारपणातल्या सुट्टीचा पगार भरून मिळेल काय, असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.
नाव नितीन विजय गुजर, शिफ्ट इन्चार्ज प्रभारी. ते डम्पिंगला गेलो होतो साडेतीन वाजता, तर मला ते डम्पिंगचं म्हणजे आपल्याला अंदाज नाही आला. त्या माती खाली भुसभुशीत असल्यामुळे दोन्ही गंबुटासकट पाय खाली गेले आणि गंबुटामध्ये राख गेली. म्हणजे आता इथला खर्च पालिकेने करावा आणि पालिका करते आत्तापर्यंत तर खर्च, आता याच्या पुढे जेवढं होईल तेवढं करावं त्यांनी.
उद्या एखाद्याचं बरं वाईट झालं तर मागे कुटुंबाला भवितव्य काय, हा कंत्राटी पद्धतीतला महत्त्वाचा मुद्दा समोर आला आहे. राज्य सरकारने याबाबतीत ठोस धोरण ठरवलं पाहिजे अशी मागणी लेबर राईट्सचे संस्थापक राज असरोंडकर यांनी केली आहे.